नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत तुमचं सर्वांचं स्वागत करतो परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. नुकतीच आता एक बीडमधून एक धक्कादायक बातमी आलेली आहे. धक्कादायक यासाठी की बीडमध्ये गुंडशाही, गुंडाराज विविध पद्धतीने विविध ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एका गावगुंडाने एका शिक्षकाला तुमची मुलगी मला का देत नाही, मला द्या, यामुळे त्या रागापोटी त्या शिक्षकाला मारहाण केलेली आहे. नक्की बातमी काय आहे ते पाहूया, ऐका माझ्यासोबत थोडंसं.
तालुक्यातील वरपगाव इथल्या एका विद्यालयासमोर एक धक्कादायक प्रकार घडलाय. तुमची मुलगी मला द्या म्हणत शिक्षकालाच एका गावगुंडानं जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. आणि विशेष म्हणजे हा सर्व प्रकार बंदुकीच्या धाकावर करण्यात आलाय. यानंतर याच शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घालत मोठं नुकसान देखील केलंय. बाजीराव डोईफोडे असं या शिक्षकाचं नाव असून आता या शिक्षकावर बीडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात अद्याप पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही.
बाजीराव डोईफोडे अशा शिक्षकाचं नाव आहे. आणि मी आत्ता ही न्यूज पाहताना मी त्यांच्या सासऱ्याची मुळात मी आत्ता एक बाईट पाहिली. त्या शिक्षकांचे जे सासरे आहेत त्यांनी जबरदस्त म्हणजे बाईट दिलेली आहे आणि त्यामध्ये खूप चांगले खुलासे त्यांनी केलेले आहेत. ते तुम्ही पहा.
असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावया संघ भांडत होता. एवढ्याले गुंड बीड मध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. हे आमचे जावई आहेत, यांची मुलगी केजला हे सगळे परिवार राहत होता.
सासरे जे आहेत त्यांचं नाव आहे महादेव रंगनाथ भुमरे, बाजीराव डोईफोडे यांचे सासरे.
त्यावेळेस हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी. त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या मुलीला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला. त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावया संघ भांडत होता. तर शेवटी यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली.
वरपगाव.
ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले. ही अशी घटना घडलेली आहे. कुऱ्हाडीचे वार, कोयत्याचे, पुन्हा ते पहारीने दरवाजा तोडला.
किती भयंकर, किती भयंकर आहे. एक माणूस, एक ज्या माणसाच्या मुलीचा हात तुम्हाला पाहिजे आहे, ज्या मुलीसोबत तुम्हाला लग्न करण्याची इच्छा आहे, तिच्या वडिलांसोबत तुम्ही अशा पद्धतीने वागणार असाल तर ती कोणती मुलगी असेल जी तुमच्यासोबत लग्नाला तयार होईल? म्हणजे ही दडपशाही आहे का, गुंडशाही आहे का? हा? का आपण अफगाणिस्तानला राहतो का बिहारला राहतो की आपल्याला आवडलेली पोरगी मला पाहिजेच म्हणून मी काही करू शकतो, तिच्या बापाला मारू शकतो आणि तिच्या घरात घुसून तिला ओढून आणू शकतो. उद्या ती मुलगी बाहेर पडली, तिच्यासोबत काही झालं तर त्याला कोण जबाबदार?
हे सासरे म्हणतायत की मी कित्येकदा SP ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला, तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला मी तक्रार दिली, पण कोणीही कारवाई केलेली नाही. आणि त्या कारवाई न केल्यामुळे आज त्या गुंडाला हे सगळं करण्याचं बळ मिळालंय, त्याची हिंमत वाढली आहे, कारण की त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे. मग नक्की प्रशासन काय करतंय याचाही विचार केला पाहिजे ना बीडमध्ये. का तुम्ही फक्त एक प्रकरण घेणार, कोणत्या तरी एकाच गोष्टीच्या मागे लागणार आणि बाकीच्या गोष्टी त्या सर्रासपणे घडतायत.
याच्या आधी SP ला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तिथल्या पोलीस स्टेशनला, DYSP ला जाऊन 10 वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या, हे करा ते करा, तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे आताही आम्ही 1-1.5 घंट्यात स्वतः SP ला जाऊन भेटणार आहेत, तिथं सविस्तर माहिती सांगणार आहेत. याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राखेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगावर जाळून घेणार आहे. एवढ्या गुंड बीड मध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. हे तर नेमका कुणाचा हात असतो, काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही.
तर मुळामध्ये कसं आहे मित्रांनो की प्रकरण काय आहे डिटेलिंग आपल्याला माहिती नाही. आपण आज जे आपल्या समोर जी बातमी आलेली आहे त्यावर आपण बोलतोय, पण हे एवढंही किचकट नसणार आहे की ज्यामध्ये त्या मुलीची चूक आहे किंवा मुलीच्या घरच्यांची चूक आहे. सरळ सरळ दिसतंय. मी काय म्हणतो, प्रेम हे दोन्हीकडे, दोन्ही बाजूनी प्रेम असेल, मुलाचंही मुलीवर असेल, मुलीचंही मुलावर असेल, हरकत नाही. पण ही जी पद्धत आहे, ज्या पद्धतीनं त्या मुलाने एका शिक्षकाला, एका प्रतिष्ठित नागरिकाला ज्या पद्धतीने मारले, ज्या पद्धतीने तो वागतोय, ही कितपर्यंत बरोबर पद्धत आहे? म्हणजे मामा मला मुलगी पाहिजे तुमची आणि नाही दिली तर तुमचा जीव मी घेऊ शकतो, इथपर्यंत तुमची ताकद आहे. अरे काय अर्थ आहे याला? ही गुंडशाही. अरे तुम्ही शिक्षण घेतलंय की नाही घेतलंय? हा, का तुमच्या घरातनं तुम्हाला संस्कार मिळालेच नाहीयेत? एका स्त्रीविषयी आपली भावना काय असली पाहिजे? उद्या तिचं भविष्य आहे, त्या माणसांचं भविष्य आहे, तुझं स्वतःचं भविष्य आहे बाबा, थोडं तरी विचार करून वागा. शिक्षणाचा अभाव आहे का? आणि खरं सांगू का, बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या शिक्षण संस्थांचा खरंच अभाव आहे. एकही चांगली शिक्षण संस्था आमच्या बीड जिल्ह्यामध्ये अस्तित्वात नाही जिथे शिक्षणच मिळेल.
जिथे फक्त अशा शिक्षण संस्था आहेत जिथं फक्त गुंड वाढतायत, मोकार पोरं वाढतायत, कार्यकर्ते वाढतायत, एवढंच होत आहे. आणि चांगलं शिक्षण जर घ्यायचं असेल तर बीड सोडून बाहेर जावे लागते आणि तो बाहेर जाऊन जो शिकेल, चांगला होईल, तो पुढे यशस्वी होतो. पण बीडमध्ये राहून हे गावगुंड तयार होत आहेत. याच्यावर प्रशासनाने आणि शासनाने, स्थानिक आमदारांनी, नगरसेवकांनी, सरपंचांनी, जे कोणी असतील खासदार फिसदार, सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे. चला तर मित्रांनो, आपण पुढील अपडेट्स घेत राहू आणि ही बातमी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, तुम्हाला सांगायची होती, म्हणून हा व्हिडिओ बनवला. नमस्कार.